सुटला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये नऊ गाड्या, अठरा बैल, नऊ ड्रायव्हर आणि ताता सगळ्यांचाच कस पडलाय. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणी निर्वाद वर्चस्व पटकवलं राजुरी खरानी. वळवा मग सेमी सात लावून घ्यायचं लगेच, माग लगेच सेमी फायनल सात लावून घ्यायचं.
या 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 मैदानात येणारे बाहेरून या, मैदानातून येणारे बाहेरून या. चला वळवा, सेमी सात वळवायचंय. सोमा सेमी फायनल सात वळवा, पाठीमागा आठ वाले सज्ज राहा. तीन सेमी अजून आहेत, त्यानंतर फायनल आहे. वेळ व्हायला लागलाय, वळवा गाड्या वळवा. पावणे पाच वाजून गेले, साडेपाचच्या आत बक्षीस वितरण समारंभ झाला पाहिजे आणि फायनल पात्र बैलगाडी मालक लगेचच या ठिकाणी चिठ्ठ्या उचलून फायनलच्या या ठिकाणी आपल्या गाड्या झुपून तयार व्हायचं लगेच.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक सहा.